जेव्हा मी जून जुलैच्या दोन तारखेला मी इथं पोहोचली होती आणि तीन तारखेला माझा नंबर आलेला सहा वाजता, तर मी माझ्या मुलासाठी संकल्प घेऊन आली होती. माझा मुलगा दारू पित होता, अंगाच्या कपड्याची त्याला सूत नव्हती. जेव्हा मी इथून संकल्प करून घरी गेले, त्याच्यानंतर त्यांनी चार पाच दिवस आठ दिवस दारू पिली. त्याच्यानंतर कमी कमी व्हायला लागली त्याची. घरामध्ये आमच्या खूप वाद उभे राहायचे, घरामध्ये कोण कोणाचं ऐकत नव्हतं. जेव्हा मी इथं प्रार्थनामध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी, घरी गेल्यानंतर माझ्या घरामध्ये सर्व शांतता लागली, घरामध्ये लक्ष्मी नांदायला लागली. माझ्या मुलाची दारूसुद्धा पूर्णपणे बंद व्हायला लागली. जी दक्षिणा मी घरून लावली होती गुप्त साधनासाठी, माझ्या सहखुशीने मी इथं महाराजाजवळ आणून दिली. वीस हजारची दक्षिणा मी बाबांच्या मंदिरासाठी दिलेली.
वीस ना एकवीस होती.
<laughs>
एकवीस हजार रुपये काल दिलेले तुम्ही, ते एकवीस हजार होते datta प्रभूंच्या मूर्तीसाठी दिलेले.
स मी सहखुशीने दिली.
हो.
आणि माझे जे आजार होते पायाचे, टाचांचे, तळपाय आग करत होते, कंबरमध्ये गॅप सांगितलं होता.
हो.
मी दवाखान्यात नव्हती गेली, पण इथं महाराजांनी मला सांगितलं कंबरेमध्ये गॅप आहे. तर मी रात्रंदिवस दहा वर्ष रडत होती, पण महाराज येऊन मी तर संकल्प करून गेली, तर माझे सर्व दुःखसुद्धा बंद झाले, दुखायचं सर्व.
सरकार की.